नमस्कार. आता लग्नाला एक महिना पूर्ण झाला म्हणून काव्या, मालिनी आणि वसूने मिळून अशी छोटीशी पार्टी ठेवलेली असते. आता हे काव्या, जीवा आणि पार्थला माहीत नसतं. आता दुसऱ्या दिवशी आता सगळं सगळीच तयारी नंदिनीने आणि मालिनीने केलेली असते. आता काव्या उठते आणि बघते तर काय, हॉलमध्ये येऊन सगळी तयारी झालेली आहे. ती विचारते, काय आहे हे ताई? तेव्हा नंदिनी म्हणते, अगं तुला माहीत नाही, आज आपल्या चौघांच्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला. तेव्हा काव्या म्हणते, काय, एक महिना पूर्ण पण झाला? मला माहीतच नाही. तेव्हा मालिनी म्हणते, अगं नंदिनीच्या बरोबर लक्षात होतं, हे सगळं नंदिनीने आणि मी मिळून केलं आहे. आता एक महिना झाला म्हणून आपण छोटीशी पार्टी ठेवली आहे. तेव्हा काव्या म्हणते, काय गरज आहे त्याची ताई, मी तर हे लग्न मानत नाही, माहीत आहे ना तुला. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं हो, पण ही आईंनी ठेवली आहे पार्टी आणि मी त्यांना मदत केली आहे. तेव्हा मालिनी म्हणते, हो, हे सगळं मी ठरवलं आहे. आता पार्थ आणि जीवासुद्धा येतात. ते म्हणतात, वा मस्त, काय आहे आज? तेव्हा पार्थ म्हणतो, जीवा तू विसरलास? अरे आज आपल्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला, आपल्या चौघांचं लग्न झालं होतं नऊ एप्रिलला, विसरलास का? तो म्हणतो, हो हो हो, विसरलोच होतो मी. काव्या आणि पा जीवाच्या लक्षात नसतं, पार्थ आणि नंदिनीच्या बरोबर लक्षात असतं. तेव्हा पार्थ म्हणतो, वा खूप छान डेकोरेशन केलं आहे. तेव्हा मालिनी म्हणते, हे सगळं मी केलं आहे. तेव्हा का जीवा म्हणतो, खूप छान केलं आहे. आता वसू म्हणते, चला केक आणले आहेत, दोन केक आहेत, दोन्ही जोड्यांनी दोन केक कापून घ्या.
आई.
आता काव्याला खूप राग येतो. काव्याला जीवासोबत केक कापायचा असतो. आता काव्या आणि पार्थ उभे राहतात आणि ते केक कापतात आणि नंदिनी आणि जीवा केक कापतात. आता काव्याला पहिला केक जीवाला भरवायचा असतो. आता पार्थ काव्याला केक भरवतो, पण काव्या काही पार्थला केक भरवत नाही. आता इकडे जीवा नंदिनीला भरवतो आणि नंदिनी जीवाला भरवते. आता पार्थ वाट बघत असतो काव्या कधी भरवणार, पण मालिनी पार्थला भरवते. प्रत्येकजण एकेकाला भरवत असतात. पार्थचं बरोबर लक्ष असतं की काव्या पहिला केक कुणाला भरवते. आता पार्थ बघतो तर काव्या जाऊन पहिला केक जीवाला भरवते आणि पार्थला राग येतो. पार्थ काव्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो की मी तुझा नवरा असून तू पहिला केक मला न भरवता जीवाला का भरवलास? आता मात्र जीवा आणि काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्याला काय बोलावं हे समजत नसतं.
नंदिनी.
नंदिनी ही बघतच राहते. आता लगेच काव्या ही उडवाउडवीची उत्तरं देत असते, पण पार्थ म्हणतो, खोटं बोलू नका काव्या तुम्ही, मी बघितलं तुम्हाला, तुम्ही केक हातात घेऊन कधीपासून थांबला होतात, पण तुम्हाला पहिला केक जीवालाच भरवायचा होता का? कशासाठी? मी तुमचा नवरा आहे ना, मग तुम्हाला पहिला केक मला भरवता नाही का आला? तुम्ही जीवाला का भरवलात? आता मात्र काव्या खूपच घाबरते. नंदिनी विचारते, बोल बोल काव्या, तू पहिला केक जीवाला का भरवलास? पार्थ तुझा नवरा आहे, मग पार्थला का नाही भरवलास? आता मात्र जीवासुद्धा काव्याकडे बघत राहतो. काव्या काय उत्तर देते याकडे सगळ्यांचे डोळे लागून असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.